श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रत्येक वेळी सत्याने कृती करा. तुम्ही जे कार्य करत आहात किंवा सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत जे तुम्ही कार्य करत आहात ते नेहमी कार्य करत असताना खरेपणाने आणि प्रामाणिकपणाने आपण केले गेले पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत सत्य आणि प्रामाणिकपणा सोडू नका. आपण काय विचार करतो, आपल्यामधला सत्यपणा आपण सोडून देतो, प्रामाणिकपणा तर बाजूलाच राहतो. सत्यपणा ज्यावेळी आपला बघा आपण बाजूला ठेवतो, सत्यपणा सोडतो, मग असत्यपणा ज्यावेळी आपण लोकांसमोर मांडतो, परंतु लोकसुद्धा बघा ते जाणून घेतात. मग शेवटी आपण बोलून जातो, परंतु ज्यावेळी लोकांना माहीत पडतं त्यावेळी आपलं सर्व गुपित लोकांना कळत असतं. मग आपण कितीही जरी खरं बोललो तरी शेवटी लोक आपल्याला खोट्यातच पाडणार. ही खरी परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे. म्हणून बोलताना आपण सत्याने बोललं गेलं पाहिजे, प्रामाणिकपणाने आपण बोललं गेलं पाहिजे, कारण हेच खऱ्या यशाचं आणि आत्मसमाधानाचं मूळ आहे. आपण कार्य करत असतो कशासाठी? यशासाठी, आपल्याला मिळणाऱ्या आत्मसमाधानासाठी. मग सत्य आणि प्रामाणिकपणा समर्थांनी का आपल्याला सांगितलं? कारण प्रत्येक वेळी आपण कृती करत असतो आणि कृती करत असताना, एखादं कार्य करत असताना तुमच्या मनात सत्याची भावना असावी आणि तुम्ही जे काही करत आहात ते प्रामाणिकपणाने आपण केलं गेलं पाहिजे. आपण एखादं कार्य करतो, समोरची व्यक्ती करते बघा, एखादा व्यवसाय कोणी टाकला असेल, एखादा व्यवसाय सुरू केला असेल, आपण काय विचार करतो, अरे त्यांनी केलंय ना, मग आपण पण सुरुवात करूया. परंतु असं नाही आहे ना. त्या कार्यासाठी, त्या व्यवसायासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. मग आपण जरी आपण त्यांचं बघून, त्यांचं पाहून जर आपण व्यवसाय जरी टाकला तरी त्यांच्याकडेच बघा लोक येत आहेत, वस्तू खरेदी करतायत. मग आपल्याकडे वस्तू खरेदी का करत नाही आहेत? आपण काय विचार करणार, अरे मी सुद्धा सत्याने आणि प्रामाणिकपणाने व्यवसाय टाकलाय, मी सुद्धा उत्तम प्रकारे देतोय, उत्तम प्रकारे सेवा देत आहे, तरीसुद्धा माझ्याकडे लोक का येत नाहीये? याचं कारण, याचं मूळ कारण म्हणजे प्रत्यक्षात आपण कार्य करत असताना लोक जे काही करत आहेत ते आपण करत आहोत, परंतु आपल्या मनामध्ये सत्याची भावना दिसून येत नाही आहे. परंतु आपण जे काही करायचं सत्यानेच आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणानेच. कशासाठी? तर आपण या टीचभर पोटासाठी आपण कार्य करत आहोत. आपल्याला मिळणारं समाधान हे कुठल्याही टपरीमध्ये किंवा दुकानामध्ये विकत घेता येत नाही आहे. कितीही जरी तुमच्याकडे पैसा असला ना तरी पैशाच्या जोरावर बघा तुमचं समाधान मिळणार नाही, आनंद मिळणार नाही आहे. तर आत्मसमाधानासाठी, आनंदासाठी आपल्याला सत्याच्या मार्गावर चालता यायला हवं. रस्ते अनेक आहेत हो. तुम्हाला एखादा प्रवास करायचा आहे, बघा या जगामध्ये अनेक रस्ते पाहायला मिळतील, परंतु कुठला रस्ता कुठे जातोय, कोणत्या मार्गाने आपण गेलं पाहिजे हे आपण स्वतःहून ठरवलं पाहिजे. तेव्हा तुम्हाला आंतरिक समाधान नक्कीच मिळेल आणि खरी समृद्धी प्राप्त होईल. परंतु त्यासाठी आपल्याला काय हवं? आपल्यामध्ये असणारा आत्मविश्वास. विश्वास आपण स्वतःवर ठेवू शकत नाही, आपण आपल्या कार्यावर विश्वास ठेवू शकत नाही. एखादं काम करत असताना आपलं ते काम पूर्ण होईल की नाही याची आपल्याला काय होते, बरोबर की नाही, चाल ढकल होते. म्हणजे काय होईल की नाही होणार, नाही होईल का होईल असं विचार करतो. बघा एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या ऑफिसमध्ये आपण काम करत आहोत आणि त्यावेळी बघा आपले सिनियर्स जे असतात, आपले वरचे, ते आपल्याला काम देतात आणि आपल्याला ते सांगतात की काम होईपर्यंत तुम्ही घरी जाऊ शकत नाही. आपल्याला आता काय दिलेलं आहे एक प्रकारचं, बरोबर की नाही, टार्गेट दिलेलं आहे, ते टार्गेट आपल्याला कंप्लीट करायचं आहे. आता टार्गेट कंप्लीट करत असताना आपण सत्याच्या बाजूनेच जायला हवं, प्रामाणिकपणानेच आपण काम केलं गेलं पाहिजे. कारण जरी आपण काम केले नाही तरी उद्या येऊन पुन्हा ते आपल्याला काम करावंच लागणार आहे. परंतु उद्या आपल्याला ते काम करावं करू म्हणजे करायला नको, यासाठी आपण आत्ताच ते काम पूर्ण केलं पाहिजे. कारण समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली सारा. मग आपले सिनियर्स आपल्याला जे काम दिलेलं आहे, मग आपण त्यांना जर उद्धटपणाने आपण बोलून गेलो की मला हे काम जमणार नाही आहे, तर ते काय बोलतील की तुला ते काम करावंच लागणार आहे. मग आपण काय विचार करतो, अरे आपल्यासोबतसुद्धा आपले जवळचे आहेत ते सुद्धा करतायत ना, मग आपण पण करूया. मग आपला कॉन्फिडन्स लेवल बघा आपला कमी होतो, आत्मविश्वास कमी होतो की बाबा आपल्याला घरीसुद्धा जायचं आहे, पुन्हा आपल्याला ट्रेन या वेळेला बरोबर मिळाली पाहिजे आणि तेव्हा मिळेल तेव्हा मी घरी पोहोचेल, तिथून परत रि रिक्षाचा प्रवास आहे, बसचा प्रवास आहे. म्हणजे असं आपण काय करत असतो, डोक्यामध्ये विचार आणत असतो आणि त्यामुळे काय होतं, त्या विचारांमध्ये आपली बुद्धी आहे ना ती फास्ट चालते, मन फास्ट चालतो आणि घेतलेलं काम आहे ना ते हळूवारपणे स्लोपणे चालतं. विचार करा, लक्षात ठेवा. आणि आपण विचार करतो करता करता आपले आजूबाजूचे घरी जायला निघतात. आपण काय विचार करतो, अरे यांचं काम झालं सुद्धा, परंतु त्यांनी ते काम करत असताना सकारात्मक दृष्टिकोनातून बघा जो मार्ग प्राप्त करून दिला होता त्या मार्गावर चालले. आपला ट्रॅक बदलला, आपलं मन बदललं, आपली बुद्धी बदलली, आपला हात बघा प्रत्यक्षपणे जे कार्य करायचं ते कार्य हळूवारपणे होऊ लागलं. बरोबर की नाही? म्हणजे तसं जर पाहायला गेलं, समर्थांनी का सांगितलं आपला आत्मविश्वास, म्हणून विश्वास आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि विश्वास जर असेल तर तुमच्या कृतीला सुद्धा, तुमच्या कार्याला सुद्धा बळ येतं आणि ज्यामुळे तुम्ही कोणत्याही आव्हानाला सामोरे जाऊ शकता. मग ते काम कोणतेही असू दे, कोणतेही टार्गेट कोणत्याही व्यक्तीने जरी दिलं, आपल्यामध्ये एक प्रकारे विश्वास असेल ना तर समोरची व्यक्ती कोण कोणत्याही आणि कुठल्याही पदावर जरी असली ना तरीसुद्धा आपल्यामध्ये उत्तम प्रकारे आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. बरोबर आहे की नाही? कारण का ही प्रेरणा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला नेहमीच योग्य मार्गावर चालण्यासाठी आणि चुकीच्या गोष्टी टाळण्यासाठी प्रेरित करीत असतात. आपण नेहमीच योग्य मार्गावर चालत असतो असं नाही आहे. मग त्यासाठी आपल्या हातून कोणत्याही चुकीच्या गोष्टी होणार नाही यासाठी आपण बघा सावध असणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये असणारा सत्य सत्यपणा कधीही सोडायचा नाही. समर्थ म्हणाले, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. का सांगितलं? ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिली ना, मग शेवटी ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिली असताना सुद्धा आपण पुन्हा सत्यपणा सोडतो, सुविचार वाचतो, फळ्यावर एवढं मोठं लिहिलेलं आहे, नेहमी खरं बोलायचं, बरोबर की नाही? नेहमी खरे बोलावे, वाचलं, परंतु त्या कृतीमध्ये आपण उतरलो का? नाही आहे. घरी येऊन आपल्याला आईने विचारलं, उशीर झाला, बाबांनी विचारलं, काय रे उशीर का झाला?
मुलगा असो किंवा मुलगी असेल, आपण उत्तर काय देतो? खोटं सांगतो की नाही? कुठेतरी आपण बाहेर असतो आणि सांगतो का मित्राकडे होतो, मैत्रिणीकडे होतो. म्हणजे विचार करा, जे आहे ते प्रत्यक्ष सत्याने आपण सांगितलं पाहिजे. कोणतीही व्यक्ती असू दे, त्यांना जे आपण जिथे आपण चाललेलो आहोत तिथे जात असताना सुद्धा सत्याने आपल्याला सांगता आलं पाहिजे की मी या मार्गामध्ये चाललेलो आहोत किंवा इथे आम्ही जात आहोत, हे आम्ही कार्य करत आहोत. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्येक वेळी कोणतंही काम करत असताना सत्याने करा, कारण सत्याचाच नेहमी विजय होतो. सत्यमेव जयते. जय जय रघुवीर समर्थ.